तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या लाडक्या भावाच्या नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. तर आता मी इकडे आलतो बदलापूरला, ऑर्डर होती, व्हिडिओ शूटची ऑर्डर होती, रील शूटची, तर तिथं आलतो. तर आता मी चाललो घरी, म्हणजे घरी चाललो आता, घरी बी नाही जाणार डायरेक्ट. पहिले तर मामांची तशी जण पूजा बी होती आणि पालखी बी होती, बहुतेक करून पालखी तर झाली असेल ना. आता सोबत बी त्यांच्या मामांची इथं आलता, मग त्यालाच फोन केला, बरं कुठं तो बी घरा जायला निघलेला ना, मग मी बी घरा यायलाच निघलेलो. त्याला सांगला मग बरं थांब बरं, मग मी बी येताव. तर आता त्याला घेतले ना, चालले ना. तुम्ही इकडे ट्रॅफिक बघू शकता, फुल अशी ट्रॅफिक लागलेली आहे. तर आता चालल्यावर व्हिडिओ शूटची ऑर्डर होती, ती व्हिडिओ शूटची ऑर्डर कंप्लीट केली, फक्त एडिट करायची राहिले. तर फटाफट निघलो, कारण की पालखी बी होती. पालखी आता बहुतेक करून झाली असेल, कीर्तन चालू असेल आता बहुतेक, संत नाही गेल्यावरती समजेल. याची ट्रॅफिक नाही भेटली ना तर आम्ही लगेच पोहोचू, याची ट्रॅफिक भेटली तर जास्त टाइम लागेल. चला आता बघूया को होतं, तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. जर पालखीला बी असतो ना तर तुम्हाला ब्लॉग बघायला खूप मजा आली असती. तर आता चालले हो, तर बघू कसा का होतं. बघा फुल ट्रॅफिक आहे, एकदम चक्का जाम आहे.
हरी मुख्य मना हरी मुख्य मना
पुण्याची गणना कोण करी,
हरी पाठ कीर्ती मुखे धरे गया
पवित्रची होय देह त्याचा.
पापाच्या मध्ये जमिला मुख मातृ पितृ माता समुद्र पार ज्ञान गुण गंगे मुखे लाजने रामाजी हरी ज्ञान रामकृष्ण उच्चारानंतर हरी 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 पंच हात वाचा ज्ञानदेव पाठ नारायण नाम हरी मुख्य मना हरी मुख्य मना एक नाम हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. आगर सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. सर्व सुखाचे आगर कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम जय जय आपण देव निवडी आपण, देव निवडी आपण.
कीर्तनाची गोडी देव निवडी आपण, देव निवडी आपण, देव निवडी आपण.
कोणी वारे अधिकारी त्यासी हरी देईल, त्यासी हरी देईल, त्यासी हरी देईल.
कोणी भारी अधिकारी त्यासी हरी देईल.
देव निवडी
आपण पोटी वारे अधिकारी पोटी वारे. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर सद्गुरु तुकाराम सद्गुरु वामन बाबा सद्गुरु सावळाराम बाबा सद्गुरु माऊली शांताराम भाऊ सद्गुरु साईनाथ महाराज गोपाल कृष्ण भगवान विठ्ठल. भाव फार काही लांबवणार नाही, पण लगेच सोडीन असं अजिबात नाही. आणि मला उशीर होणं हे स्वाभाविक आहे. म्हणजे मी कीर्तनालाच उशीर आलोय असं नाही, या कीर्तनातच उशीर आलोय. वैकुंठवासी राजाराम महाराज देहात असताना बऱ्याचदा खूप त्यांचेही आग्रह झाले, परंतु व्यस्तता, पळापळ, धावपळ, म्हटलं महाराज नका आग्रह करू. आणि शेवटी तो योग येता येता इतका उशीर झाला आणि आता असा उशीर झाला. विठ्ठला. त्यामुळे आपल्या मनात जे जळमट आलंय की खूप उशिरा सुरू झालंय वगैरे, ते काढून टाका. जेवढं ऐकायचं तेवढं छान ऐकू. त्याचं कारण असं आहे, पूर्वी लोक लेंथ महत्वाचे मानायचे, आता लोक विड्थ महत्वाचे मानतात. म्हणून पूर्वी लोक टेस्ट मॅच बघायला जायची, आता ट्वेंटी ट्वेंटी मध्ये सॅटिस्फाईड आहे. त्यामुळे लोकांना झटकन पटकन असं हवंय, अपेक्षित आहे असतो. मला काय म्हणायचंय ते आपण जरा समजून घ्या. या नेवाळी गावामध्ये भगवान श्री साईनाथाच्या पवित्र प्रांगणात आज आपण सर्वजण इथं हा सुंदरसा सोहळा उत्सव संपन्न करत आहोत. जरा सोपं बोलू का? माणूस जिवंत असण्यासाठी किंवा माणूस जगण्यासाठी जिवंतच असला पाहिजे अशी गरज नाही, आणि माणूस मरण्यासाठी मेलाच पाहिजे अशी पण गरज नाही. आपण दोन्ही वाक्य नीट लक्षात घ्या. पहिलं वाक्य आहे, माणूस जगण्यासाठी जिवंतच असला पाहिजे याची गरज नाही, कारण काही माणसं जिवंत असून पण ती मेल्यातच जमा आहेत. त्यांच्या जन्माला येण्याचा फक्त एकच परिणाम झाला, लोकसंख्येचा काटा पुढे सरकला. विठ्ठला.
बाकी त्यांच्या असण्याने ना कोणत्या सात्विक कार्यात त्यांचा सहभाग, ना विश्वकल्याणाच्या योजनेमध्ये त्यांचा काही वाटा, त्यामुळं त्यांचा फार विचार करण्याची काही गरज नाही. म्हणजे माणूस जिवंत राहण्यासाठी तो जगतच असला पाहिजे याची गरज नाही, आणि मरण्यासाठी माणूस मेलाच पाहिजे याची गरज नाही. त्याचं कारण काही माणसं आहेत जिवंत पण हिशेबात मेल्यासारखीच आहेत, आणि काही माणसं आता देहात नाही पण उत्तमची ओरे कीर्ती मागे, उत्तमची ओरे
कीर्ती मागे उत्तमाची ओरे, कीर्ती मागे उत्तमाची ओरे.
तुका म्हणे का मरणे तिसरे,
उत्तमाचे उरे कीर्ती मागे, उत्तमाचे उरे कीर्ती मागे.
ते टिकलं तर पाहिजे ना, घेतला वसा टाकू नये. हे एकशे सहावं कीर्तन पुष्प आहे. वैकुंठवासी महाराज या उपक्रमाने खरे झाले एका बोले संताच्या. बरं, किती विवेक आहे ह्या उपक्रमात. भजन आहे, कीर्तन आहे, सगळ्यांना जमता यावं म्हणून वार सुद्धा छान आहे. कोणी म्हणूच नाही का मला सुटी नाही, म्हणजे तुमच्या म्हणण्याला सुटी आहे. आता तुम्हाला रविवारी यायचं आहे आणि तरी पण हा उपक्रम राबवणं कठीण आहे का? बुवा लोकांना रविवारी कोण बोलवील विठ्ठल? बरं, हा उपक्रम ना मग त्या पद्धतीने चाल. तुम्हाला विठोबाला प्रसन्न करायचं आहे ना, मग ते मनाची माळ आणि आमचे मनापासून हे अजिबात आणायचं नाही. जे लागतं ते लागतंच, नो कॉम्प्रोमाइज, तिथं चालणार नाही.
तुम्ही जर उद्या झेंडा वंदनाला गेले आणि ते म्हणाले मी असा नमस्कार करीन, चालणार नाही, तिथली मिलिटरी शिस्त आहे, असं म्हणजे असंच. मग तसं इथली सुद्धा शिस्त आहे. तुम्हाला विठोबाचं भजन पाहिजे, मग त्याच्या अभिरुची कळल्या पाहिजे, त्याच्या आवडी जोपासता आल्या पाहिजेत. आपल्या गळ्यात तुळशीची माळ ही कोणाला सुचलेली आयडिया नाही, फक्त देवाला आवडतं म्हणून. अतिप्रिय आवडी तुळशी मुका, तैशीच प्रीत करी भोळ्या भाविका. देवाला आवडलं ना संपला विषय. आपण कपाळाला गंध लावतो, त्याला ऊर्ध्वपुंड्र म्हणतात. कर्नाटकी चंदन नसतं ते वीरप्पनचं, त्याला गोपीचंदन म्हणतात. गोपीचंदन म्हणजे कृष्णाने निजधाम गमन केलं हे कळाल्यानंतर सोडला. आजही तुम्ही जर द्वारकेला गेलात तर बेट द्वारकेमध्ये तो गोपी तलाव आहे आणि त्या तलावाच्या काठावर ते गोपीचंदन मिळतात. कुठून काय आणावं हे कळलं पाहिजे. जातो पंढरपूरला आणि आणतो सोलापुरी चादरी. आता आम्ही सांगत असतो की वा आणत जा, हे कोणासाठी? जो अजिबातच जात नाही त्याला आपलं थोडी लालूच आला तर आला, कारण मला विश्वास आहे हा जर घोंगडीसाठी म्हशाला जात असेल तर हा चादरीसाठी पंढरपूरला येणार. विठ्ठला चोळीचे खण भारी भेटतात, खवा भारी भेटतो, पण आणल्यावर लवकर खात जा. विठ्ठला काही पेरा पण पेराल तेच उगवेल. विठ्ठला हो, पहिल्या दिवशी सगळी माती मातीच दिसते आणि नवव्या दिवशी सगळं हिरवं हिरवं दिसतं. मला काय म्हणायचंय, नऊ दिवसात जर त्यांच्यात एवढा बदल झालाय, चाळीस चाळीस वर्ष झालीत आपल्या भजनाला. विठ्ठला विठ्ठला विठ्ठल पुंडलिक वरदा.
तुका करी भोगाट, तुका करी भोगाट, अधिकारी अधिकारी तुका करी भोगाट, तुका करी गोपाल अधिकारे अधिकारे यासी हरी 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 आ
ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांना एकाने विचारलं, महाराज नऊ वर्षे झाली नाम घेतोय, अजून मला नामाचा कोणताच अनुभव आलेला नाही. नाम तर घेतच आहे पण परिणाम अजून आलाच नाही.
आपल्या अंतःकरणामध्ये तो रुजू झाला आहे. महाराजांनी ज्ञान आपल्याला पाजलेलं आहे, पण ते ज्ञान रुजण्याकरिता आणि ते पचण्याकरिता बाबांनी नंतर अर्धा तास रामकृष्ण हरी भजन ठेवलेलं आहे. आता वेळ आपली कार्यक्रमाची संपून गेलेली आहे, तरी सुद्धा एक दहा ते पंधरा मिनिटं वारकऱ्यांचा जो महामंत्र आहे रामकृष्ण हरी मंत्राचा गजर होईल. जागा संकुचित असल्यामुळे जाग्यावरच नाचायचं आहे. कसं नाचायचं आमचे वाडूचे दादा रघुनाथ दादा सांगतील. या पुढचा जो कार्यक्रम आहे तो येत्या सव्वीस ऑक्टोबरला, कारण पुढच्या महिन्यामध्ये आळंदीची वारी आहे, त्यामुळे एकाच महिन्यामध्ये दोन कार्यक्रम घेतले आहेत. सव्वीस ऑक्टोबरला शंकर मंदिर कामोठे येथे होणार आहे. नेहमीप्रमाणे पाच ते सहा ज्ञानोबा.
कृष्ण राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे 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 जय राम जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे जय राम कृष्ण हरे जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम. आरती ज्ञानराजा कैवल्य तेजा श्री तो परी ज्ञान जैसे दोन्ही अवतार पांडुरंग प्रकट गुह्य बोले विष्णू ब्रह्मादिके शरणे मंगल आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा देव आरती तुकाराम स्वामी सद्गुरु बाबा सच्चिदानंद आरती ज्ञानराजा जय देव जय देव जय सद्गुरुनाथा वामन बाबा चरणी देवी माता जय देव जय प्रपंच साधिले जय कमल जय जय भक्ती ज्ञान वैराग्य सोहा जडिले जय देव जय देव जय सद्गुरुनाथा वामन बाबा चरणी देवी तो माता जय देव जय देव राजस्थान प्रपंच रूप उदारतोय मन ठेवी पायी संतांची या संतांची निरेची मजली आणि तुझे काही मागुनी देव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानदेव तुकाराम तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम. पुंडरीक वरदे हरी विठ्ठल. हा तसेच गुरुवर्य वासुदेव महाराज यांचं दहावं पुण्यस्मरण विठ्ठल मंदिर डोंबिवली येथे पंधरा दहा दोन हजार पंचवीस रोजी.
काम करायचं टाकून आधी शिला खायला घेतले. पाहुण्यांना तर खाऊन दे पाहिले. तुझा का म्हणणे मावशी? हो ना, तुला एकटीला सोडले का? गद्दारी करता ना का बोला जात आहे ना गद्दारी? सांग आता मी नाही येत, गद्दारी केली तुम्ही. ते बा माग झारू उपटी टाकू शकतस, सटासट टाक. नको तो शिला शिरेला शिला बोलत का बोला दादा?
ए बाय गाला खोल ना
तुरता दल्ला तुझा, तुरता तुरता दल्ला तुझा बोल्या. बाबाला नाही दिला ना म्हणून कुर्ता दल्ला तुझा. बाबाला नाही दिला ना तुम्ही.
नाही नाही
बाबा कुर्ता चालला.
नाही नाही शिलाई खोल तिथं शिलाई मध्ये खोल. तुझ्या घरी जा.
तिलाही मरल्या होल ग, शिलाई मरल्या ना तिलाही मरल्या होल.
दादा बघ कसं मरत तो दादू.
Happy birthday to you. तर मित्रांनो आता स- सर्वजण जेवायला बसलेली आहे. तुम्ही बघू शकता सगळी जण बसल्या ना, अर्धी मंडळी वाराला बी लागलेली आहे.
चारूलाई लागत.
नाही आमची खिला गँग, खिला गँगचे दोन मेंबर. अरे कामिनी मावशी इकडे बा, खिला गँग.
मिरची टाकू का?
वार वार पका वार पका वार पका वार, दोन चार बटाटी दे. मावशी भात येता ग अजून काही पत ग? हा येतं येतं, टेन्शन जाऊ नको.